15 नोव्हेंबर 2025 रोजी कार्तिकी एकादशी येत असल्याने कर्जत तालुक्यातील अनेक दिंड्या आळंदीकडे प्रस्थान होत आहेत. त्यातच खांडस, पिंपळोली, कोल्हारे, भडवळ तसेच नेरळ परिसरातील अनेक भाविक या दिंडीमध्ये सहभागी झाले असून माऊलींच्या दर्शनासाठी निघाले आहेत. नेरळ परिसरातील दिंडी पिंपळोली येथून सुरू होऊन तलवडे मार्गे नेरळ येथून कर्जत मार्गे आळंदीकडे प्रस्थान होत असते. त्यातच तलवाडा येथील रोहिदास माळी हे दरवर्षी आपल्या गावामध्ये या दिंडीचे स्वागत करत असतात व त्यासोबतच त्यासाठी त्यांच्या पत्नी सौ अर्चना रोहिदास माळी या देखील दरवर्षीप्रमाणे विठ्ठल रुक्मिणी मातेची सुबक रांगोळी काढून भाविकांचे स्वागत करण्यात आले. यावेळी माननीय सरपंच अरुण विरले, माननीय तंटामुक्ती अध्यक्ष आत्माराम घोडविंदे, वकील संजय कराळे, नरेश माळी, निलेश शेळके, नितीन कडव, योगेश माळी, निवृत्ती माळी, साई माळी असे अनेक भाविक या दिंडीच्या स्वागतासाठी उपस्थित होते.
माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. रामकृष्ण हरी मंडळी, रामकृष्ण हरी वारकरी संप्रदाय मंडळ नेरळ खांडस परिसर तसेच भडवल, पिंपळोली, कोल्हारे, तलवडे मार्गे चालत आलेला हा पायदिंडी सोहळा गेली 19 वर्षे मोठ्या थाटामाटाने साजरा होत आहे. माझे जीवीची आवडी पंढरपुरा नेईन गुळी किंवा चला आळंदीला जाऊ, ज्ञानदेव डोळा पाहू, या न्यायाने कृपाळू उदार माझा ज्ञानेश्वर तया नमस्कार वारंवार. माऊलींच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी निघालेला हा पायदिंडी सोहळा आपण सर्वजण आता या नेरळ हनुमान मंदिरातून प्रस्थान करत आहोत. सदर दिंडीचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण नागोशेठ गवळी, उपाध्यक्ष आमचे रामदास शेठ सालुंके, भरतभाई भगत, सर्व कार्यकारी कमिटी, दिंडी चालक नरेश महाराज पाटील असतील, दिलीप महाराज आयनकर आहेत, आदरणीय आमचे स्वपन महाराज आहेत, लहू महाराज मस्कर आहेत, मनोहर महाराज धुळे, दीपक महाराज धुळे यांच्या सहकार्यातून हा निघालेला पायदिंडी सोहळा आज मार्गक्रमण करत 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 आज नेरळ इथून पुढे वडवली मार्गे कर्जत या ठिकाणी आम्ही माऊलीचा संजीवन समाधी सोहळ्यासाठी निघत आहोत. या दिंडी सोहळ्यासाठी संपूर्ण परिसरातून या ठिकाणी भक्तगण जमलेले आहेत. सर्वांच्या चरणी साष्टांग प्रणिपात करतो. सर्वांनी शेतीची कामच टाकून माऊलीच्या संजीवन समाधी सोहळ्यासाठी मंडळी उपस्थित झाली. सर्वांना कोटी कोटी धन्यवाद देतो. या ठिकाणी आलेल्या सर्व भाविकांचं दर्शन घेतो. आपण सर्वजण या ठिकाणी आलात. रामकृष्ण हरी वारकरी संप्रदाय मंडळाच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम पुंडलिक वरदा. माऊली ज्ञानेश्वर महाराज.
Karjat लाईव्हसाठी रामदास माळी, कशेळे.